बाबा पाहितेस आहे काय उपाय? मग निमतानाला झाला का नाही हात? हीच हकीकत झाली आमच्या म्हातारीला. म्हातारी चढली निसनी हो, निसता एक पाऊल तिने ठेवला मालेव, फली मोडली, म्हातारी पडली. आता म्हातारी पडली म्हणजे सगळं काम आटपलं. 2 दिवसावर नंदा माणसांच्या पोऱ्याच्या हल्दी ना कुंदीच्या फुईबावाच्या पोरीच्या हल्दी एकाच दिवशी आलत्या, तारीख 1 झाला रे बा. टेन्शन म्हणजे सांगू नाही शकत तुला, मी सांगू नाही शकत. मी हिला काय बोललो का तू आंधी जा ना, मी येते त्याला ना. तर नाही गो बाई, तिने त्या पापड्या पण नाही केल्या ना, मागच नुसती फुगून रे. मग धनाफाना निसा दानाफाना सकाळ नाही उजारली का? मग हैराण केला तिने मला. ह्या पेराड्यामध्ये या सगळ्या गडबडीत मी 100 पापड्या केल्या आधी. बाबा ऊन बोलते मी ना, म्हातारी बोलते मी ना, मिनीचा ह्यो गोंगाट. सांग बरं तू, माणूस कुठं कुठं पुरा पुरल? मग ह्यो जीव आहे का माझ्यात काही राहिले का? बघ ना कसं झालं माझा हात. ॲसिडिटी होते मला ती वेगळी. आज मला 3 महिने झाले ते ॲसिडिटी झाले ना, माझी पण ट्रीटमेंट चालू आहे तुलाईला. मग गेलते मी चौधरी डॉक्टर कडे ना. सांगू, घरात ना शानीबाई लागते, शानीबाई लागते घरात. कला सांगते, इनी जाचा निसता टेव धरलेला. तर मी हिला काय बोल का त्यांचा आज एवढा मोठा गोत आहे, जातील ना काय करतील ना आवरासवर. आपला मामत हले नंदावांच्या घरची बात वेगळी नाही का, त्यांच्या घरी आपल्याला गेला पाहिजे. मग तरी पण त्याच्यावरतून घरी असा पेराडा असल्यावर कसा टाकून जाशील म्हातारीला सांग. भले त्या म्हातारीने पहिले माया भोवतीलाही केले, पण आपण टाकून जाऊ शकतो. लोक मला नंतर बोलतील, लोकांचं सगळं मग, पण पहिले माझी आई मला बोशडली अशी दिदी. मग आईचं काम बेकार, तिला नाही असं आवडत. ती बोलली असती का लोकांचे त्याला ना आलती तुम्हाला अधिक झालं का सासूच्या पेक्षा? मग चाखा जाग येऊ ना. मग आयरांचा तर विचारूच नको, आयराई म्हणजे चक्करच करून टाकलेली फार. मग सांगते काय, ऐकायला तयार नाही या सगळ्या. त्यांचं काम तिकडे शिलगरला झालं होतं ना. मग लगीन म्हणजे त्या लगीन मानखिंडीला होता, मानखिंडीला झाला पण मला नाही जमला, मग नाही गेले मी मानखिंडीला. माझी तब्येत नाही ठीक तर मी कुठे जाऊ? मग तुम्हाला वाटते असं, मग तुम्हाला वाटते का कोणी नुसती या करते, नुसती गाराणी सांगते. गाराणी नाही, ही माणसं आहेतच तशी, नुसती माझा अंत पाहिजेत ना. तुम्हाला बरं वाटते का सांगा मला, तुम्ही तुमचं सांगा. तुम्ही जर बोलला ना का या बरोबर नाही तर मग माझ्या 2 कानाखाली द्या तुम्ही, चालेल.